वेळापूर येथील महावितरण कार्यालयासमोर ग्राहकांच्या संमतीविना स्मार्ट मीटर बसवू नयेत या मागणीसाठी किरण भांगे, किशोरराजे गाडेपाटील, त्याचबरोबर लखन शेंडगे, रोहित काळे यांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळेस वेळापूरचे सरपंच रजनीश बनसोडे, शिवसेना तालु शिवसेना उपतालुका प्रमुख नितीन वाघमारे, रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष राहुल बिडवे, लहुजी शक्ती सेनेचे केशवराव लोखंडे, जय मल्हार क्रांती संघटनेचे काकासाहेब जाधव, मदनसिंह जाधव, राजरत्न बापू नाईक नवरे, दादासाहेब जाधव, नाभिक संघटनेचे राहुल सराटे, संदीप लांडगे, राष्ट्रवादी शप ओबीसी सेलचे उपाध्यक्ष शिवम काशीद, प्रदीप सरवदे, पिनू येडगे, बोंडले गावचे उपसरपंच ज्योतिराम चव्हाण इत्यादी मान्यवरांनी उपस्थित राहून पाठिंबा दिलाय. वीज नियामक कायदा दोन हजार तीन अधिनियम सत्तेचाळीस पाच नुसार ग्राहकांना वीज मीटर निवडीचे अधिकार असून ग्राहकांच्या संमतीशिवाय स्मार्ट मीटर बसवू नये. याबाबत जनतेनं सुद्धा सतर्क राहून आपली फसवणूक होत असल्यास तक्रार करावी असे आवाहन जिल्हा ग्राहक संरक्षण परिषदेचे अशासकीय सदस्य किरण भांगे यांनी केलं आहे. यावेळेस योगेश जाधव, विठ्ठल जाधव, आजीनाथ वाघमारे, सोमनाथ सपकाळ, गणेश चव्हाण, सूरज गाडे, चेतन माने, विकी लंगडे, ज्ञानेश्वर डिंगणे, प्रज्वल काळे, मोहन बनसोडे यांसह रणजित मांडवे, शिवा भांगे, गोविंद भांगे, सत्यम काळे, धीरज काळे, कन्हैया चौधरी, गणेश शिंदे, बापूराव बोडरे, नाना भांगे, शंकर वाघमारे आदी जण उपस्थित होते.
माझं फायनल सांगणं आहे, तुम्ही वेळापूर श्रीपूर तुमच्या अंडर जेवढी जेवढी गावं येते ती तिथं परवानगी शिवाय मीटर बसवू नका. आणि जर मीटर बसवले तर तुमचं नामचं आहे. आज तुम्ही आम्हाला लेखी द्यायचं, इथून पुढे ग्राहकाच्या संमतीशिवाय आम्ही मीटर बसवणार नाही. असली इंग्लिश मधली पत्र आम्हाला लिहून देऊ नका, मला सगळं वाचा येतं. ह्याच्यामध्ये स्पष्ट काय म्हटलंय, the principal secretary राज्याच्या प्रधान सचिवाला महावितरणनं पत्र लिहिलंय की काही ग्रामपंचायती noted that some of the local bodies gram panchayat and Nagarpalika are passing resolution against the installment of smart meter. म्हणजे काही स्थानिक स्वराज्य संस्था स्मार्ट मीटर लावायला आम्हाला अडचणी करत आहेत. म्हणजे महावितरण कंपनी काय ग्रामपंचायतच्या ठरावापेक्षा मोठी लागून गेली का? राष्ट्रपतीला, या देशाच्या पंतप्रधानाला ग्रामपंचायतचा ठराव मान्य करावा लागतो आणि महावितरण या पद्धतीनं ती मनमानी सुरू करते.
हे या महाराष्ट्रामध्ये कदापि चालवून देणार नाही, कारण हा देश कायद्यानं चालतो आणि कायदा लिहिलाय आमच्या बापानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. त्याच्यामुळं तुमची ही मगरुरी, तानाशाही, हिटलरशाही आम्ही कदापि या देशामध्ये, राज्यामध्ये चालवून देणार नाही. तुम्ही आम्हाला स्पष्टपणे लिखी दिलं पाहिजे, इथून पुढे ग्राहकाच्या संमतीशिवाय मीटर बसवणार नाही आणि बसवलेले मीटर ज्यांचे ज्यांचा अर्ज आलेत त्यांचे काढून न्या, नाहीतर आम्ही मीटर काढून ठेवलेत आणि पदरच्या पैशानं दीड दीड हजार रुपयाचं जुनं मीटर बसवणार आहे, हे पण मी या ठिकाणी साहेबांना सांगतो. आणि त्याच्यानंतर मग बघू काय करायचं ते. नाहीतर तुम्हाला रीतसर आम्ही कायदा मोडला, दोन हजाराची वकिलाकडनं नोटीस पाठवून तुम्हाला माळशिरसच्या न्यायालयात हेलपाट घालायला लावेल, ही पण तुम्ही तयारी करून ठेवा, या भाषेत स्पष्ट सांगतो. बाकी काय नाही, हे मीटर आमचे बदलून मिळाले पाहिजेत ग्राहकाच्या संमतीशिवाय. जी बिलं आलेत काकासाहेब, जी बिलं सुद्धा वाढीव आलेत ना, ती बिलं सुद्धा कमी करून मिळाले पाहिजेत, त्याचे सगळे पुरावे आहेत. दासरी साहेबांना मला वाटतंय तुम्हाला एक महिना झाला मी ऑफिसला निवेदन दिलेलं आहे. काळेंचं लाईट बिल आलेलं कमी करून तुम्ही फॉल्टी मीटर आहेत म्हणून ते बिल एक महिना.